राजरत्न नगरमधील आपले लाडके आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी आमच्या बुलंद छावा युवा ग्रुपच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढील अण्णांना सर्वांनी आपल्या मताचा विजय करून द्यायचा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपणारा एकमेव सुनील अण्णा शेळके या मावळामध्ये प्रखरपणे काम करत असताना आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची याचं सर्वांनी विनंती करतो. आणि थोडक्यात मी एक गीत गातो, सर्वांनी जरा अण्णांच्या विषय आदर असल्यामुळं ते पहा. या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष रमेश भाऊ आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आम्ही काम करतो आणि सतत आम्ही सुनील अण्णा शेळके यांचे पाठीमागे असल्यामुळं मी आता थोडक्यात गीत गातो. अजितदादांच्या आणि रमेश भाऊंच्या, अहो अजितदादांच्या आणि रमेश भाऊंच्या महायुती मधला युवार, महायुती मधला युवार, ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार. टाळ्या वाजवा. ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार. नेता सुनील शेळके खंबीर, नेता सुनील शेळके खंबीर, त्यात अजित दादा वीर, त्यात अजित दादा वीर. ह्या मावळाला बघा, ह्या मावळाला बहुजनाला योजना दावण्या नव्यार, शासकीय योजना दावण्या नव्यार. ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार, ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार.